आता आपण त्याच मार्गिकेवरती आहोत ज्या मार्गिकेमुळे हा जो शेवटचा टप्पा होता, म्हणजे 76 किलोमीटरचा जो आहे तो हा टप्पा होता, तो एवढा अवघड का झाला आणि ह्याच कठीणाईला तोंड देऊन आपण जर पाहिलं तर समृद्धी महामार्ग सुरू करण्यात आलेला आहे. आपण आता प्रवेशद्वारावरती आहोत, igatpuri tunnelच्या प्रवेशद्वारावरती आहोत. आपण जर पाहिलं तर एकूण 60 टनल्स ह्या संपूर्ण जर पाहिलं तर ह्या संपूर्ण समृद्धी महामार्गावरती पाहायला मिळतात आणि एकंदरीत 25 जे ते इंटरचेंजेस आहेत, म्हणजे 25 ठिकाणी तुम्हाला बाहेर पडता येणार आहे. मुंबई ते नागपूर थेट प्रवास याच संपूर्ण तुम्हाला जर पाहिलं तर या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून करता येणार आहे. एकूण 701 किलोमीटरचा हा संपूर्ण समृद्धी महामार्ग आहे आणि हा शेवटचा टप्पा 76 किलोमीटरचा होता आणि ह्या संपूर्ण टप्प्याला बनवण्यासाठी इतका उशीर झाला. याचं कारण म्हणजे ही जी टनेल आहे, हा जो बोगदा आहे, हा एकूण 8 किलोमीटरचा बोगदा. हा बोगदा बनवण्यासाठी आपण जर पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून MSRDCच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावा लागला. कोणत्याच पद्धतीचं पुन्हा काम करता येऊ नये, म्हणजे मेंटेनन्स करता यावं, परंतु कोणत्या पद्धतीचं जास्त काम हा संपूर्ण बोगदा तयार झाल्यानंतर पडू नये, त्यासाठी इतका वेळ लावून प्रत्येक गोष्टींची जी आहे ती जाच करून हा संपूर्ण बोगदा जो आहे तो बनवण्यात आलेला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. ऑस्ट्रेलिया म्हणून जी आहे ती पद्धत म्हणून म्हटली जाते, त्या पद्धतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हा बोगदा बनवण्यात आलेला आहे. बोगद्यामध्ये पाहिलं तर व्हेंटिलेशन्स देखील ठेवण्यात आलेले आहेत, कारण की 8 किलोमीटरचा बोगदा म्हटलं तर महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातील सर्वात मोठा बोगदा जर आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि हा समृद्धी महामार्गाने महाराष्ट्राला दिलेला आहे. त्याचमुळे जर पाहिलं तर igatpuriपासून ते थेट आता नाशिककडे जायला हा बोगदा जो आहे तो डायरेक्टली कनेक्ट आहे आणि ज्या ठिकाणी तासभर जो आहे तो प्रवास करावा लागायचा नाशिकपर्यंत जाण्यासाठी, परंतु आता तोच प्रवास अवघ्या काही मिनिटांमध्ये करण्यात येणार आहे. परंतु आणखी काही गोष्टी आहेत, प्रवास म्हटला, वाहतूक म्हटली की मोठे जे आहे ते घातपात ठरलेले असतात, म्हणजे कधी कोणत्या अपघात होऊ शकतो, कधी गाडी कुठल्या टनलमध्ये बंद पडू शकते हे काही सांगता येत नाही. पण जर तुमची ह्या टनलमध्ये किंवा संपूर्ण ह्या समृद्धी महामार्गावरती गाडी बंद पडली तर काय करावं, ह्यासाठी देखील प्रशासनाच्या माध्यमातून एक मस्तपैकी जी ती एक आयडिया आणलेली आहे, तीच आपण दाखवणार आहोत. ती आयडिया म्हणजे आणि तीच संपूर्ण प्रक्रिया म्हणजे आपण जर पाहिलं SOS प्रणाली, या SOS प्रणालीच्या माध्यमातून जर तुमचा काही अपघात झाला किंवा तुमची गाडी मध्येच टनलमध्ये बंद पडली किंवा समृद्धी महामार्गावरती तुमची गाडी बंद पडली, हे SOS प्रणाली म्हणजे हे जे टेलिफोन लावण्यात आलेलं आहे हे फक्त ह्याच ठिकाणी नाही, म्हणजे हे टनल फक्त हे फक्त टनेलमध्येच नाही तर संपूर्ण समृद्धी महामार्गावरती असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता आपण जर पाहिलं तर ही चावी आहे, ही चावी ओपन केल्यानंतर आतमध्ये एक फोन येतो, तो फोन त्या ठिकाणी जॅकमध्ये इन्सर्ट करायचा आणि त्याचनंतर थेट तुमचा जो येतो संवाद जे काही अधिकारी असतील किंवा जे काही कर्मचारी असतील त्यांच्यासोबत त्या ठिकाणी होणार. तुम्हाला जी काही सुविधा हवी आहे, तुमची काही अडचण आहे ते त्यांच्यासोबत सांगायची, त्यानुसार ते तुम्हाला त्या ठिकाणी मदत पाठवतील. म्हणजे एका ठिकाणी जर पाहिलं तर अपघात झाला असेल तर तुम्हाला ॲम्ब्युलन्स पाठवतील, रुग्णवाहिका पाठवतील. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर पाऊस पडला की मोठ्या प्रमाणात जे आहे ते रस्ते तुंबतात, तर हा बोगदा का नाही तुंबणार असा जो आहे तो प्रश्न उपस्थित होतो. परंतु हा बोगदा तुंबणार नाही याचा कारण जर पाहिलं तर दोन्ही बाजूनी म्हणजे बोगद्याच्या दोन्ही बाजूनी, ह्या बाजूनी म्हणजे जाण्याच्या बाजूनी देखील आणि येण्याच्या बाजूनी देखील मोठमोठे असे वॉटर ड्रेनेजेस करण्यात आलेले आहेत. याच्यामुळे जे पावसाचं पाणी येईल ते बोगद्यात न राहता थेट ह्या वॉटर ड्रेनेजच्या माध्यमातून झऱ्यानं पोचलं जाईल. त्यामुळे कोणत्या पद्धतीचा पाण्याचा देखील जो आहे तो नाश होणार नाही आणि बोगदा देखील जो आहे तो तुंबणार नाहीये. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर ह्या बोगद्याच्या आजूबाजूने जे आपल्याला रेखाटलेले चित्र पाहायला मिळतात याच्या मागे जे आहे ते मोठं कारण आहे. कारण की जेव्हा काही टप्प्यांमध्ये सुरू करण्यात आलेलं काम म्हणजे पहिला टप्पा असेल, दुसरा टप्पा असेल, तिसरा टप्पा असेल, तसाच हा चौथा टप्पा होता. या तीन टप्प्यांमध्ये जेव्हा या समृद्धी महामार्गाचं काम सुरू करण्यात आलं होतं तेव्हा एक मोठी बाब जी आहे ती सरकारच्या लक्षात आली की मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तर ह्या अपघातांचं कारण काय? जर पाहायला गेलं समृद्धी महामार्ग लांबीचा रोड आहे आणि स्ट्रेट स्ट्रेट जास्त मार्ग आहे, म्हणजे सरळ सरळ जास्त जो आहे तो हा मार्ग जातो. परंतु कधी टर्न आला किंवा कधी इंटरचेंज आलं तर नागरिकांना प्रश्न पडतो आणि नागरिक जे आहे ते दुविधात पडतात. म्हणजे वाहन चालकाचं नियंत्रण कधीतरी सुटतं आणि अनेक ज्या आहेत त्या गोष्टी त्या ठिकाणी घडताना आपल्याला पाहायला मिळतात, अपघात होतात त्याचमुळे. परंतु तेच अपघात होऊ नये आणि तेच जे म्हणजे इल्युजन क्रिएट होतं, ज्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं, जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलंय की रस्ता सरळ सरळ असल्यामुळे एक इल्युजन जे आहे ते वाहन चालकाच्या डोळ्यामध्ये आणि वाहन चालकाच्या डोक्यामध्ये एक इल्युजन क्रिएट होतं, त्यामुळे ही संपूर्ण जी आहे ती प्रक्रिया कुठेतरी लांबली जाते, कुठेतरी त्याला टर्न मारायला उशीर होतो आणि त्याच नंतर संपूर्ण हा जो आहे तो अपघात घडून येतो.
तोच अपघात घडू नये, त्यांच्या एक डिस्टर्बन्स असावा त्यांच्या डोळ्यांसाठी, तर अशा पद्धतीचे पेंटिंग्स संपूर्ण समृद्धी महामार्गावरती करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर अशाच पद्धतीचे हे पेंटिंग्स केल्यानंतर आत्ता जे ते अपघात जे ते फार कमी होताना पाहायला मिळतात. रस्ता म्हटलं, वाहन म्हटले की वाहन चालक असतात, एक नाही तर अनेक गाड्या ज्या आहेत त्या ये जा करत असतात, त्यामुळे अनेक ज्या आहेत त्या गोष्टी घडत असतात. परंतु जर चुकून माकून कधी आग जरी लागली तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर फायर एक्सटिंग्विशर पण आहे. म्हणजे जर एखाद्या वाहनाचं कधी चुकून आग लागली, इंजिनमध्ये काही गडबड झाली, तिथून धूर निघायला लागला तर अशा पद्धतीचे फायर एक्सटिंग्विशर सिलेंडर्स असतील, त्याचबरोबर थेट पाईप्स देखील जे ते या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. त्याचमुळे ह्या बोगद्यामध्ये कोणताही अपघात होणार नाही याची जी आहे ती दक्षता संपूर्णतः सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे, त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. आता आपण आतमध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात म्हणजे खूप लांब पाईप्स आहेत, म्हणजे ते पुढपर्यंत देखील जाऊ शकतील अशा पद्धतीचे पाईप्स आहेत. आणि कुठे तुम्हाला टर्न आहे, कुठे तुम्हाला टर्न नाही यासाठी देखील साईन बोर्ड जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्याचमुळे जर या तुम्ही बोगद्याने प्रवास करत असाल तर तुम्हाला जे ते कोणत्याच पद्धतीचं जे ते त्रास होणार नाहीये ह्या संपूर्ण बोगद्याने प्रवास करताना. त्याचबरोबर हॅलोजन जे आहे ते या संपूर्ण 8 किलोमीटरच्या जो आहे त्या बोगद्यामध्ये हॅलोजन्स लावण्यात आलेले आहेत. आणि एकंदरीत जे काही म्हणजे कोणत्याच पद्धतीचा जे आहे ते ह्या ठिकाणी अंधार असू नये आणि त्याचबरोबर साईन बोर्ड्स असतील ते रेडियम वाईज लावण्यात आलेले आहेत. अशा विविध पद्धती ज्या आहेत त्या ह्या संपूर्ण बोगद्यामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याचनंतर जर पाहिलं तर ह्या बोगद्यामध्ये जर अचानकपणे एखाद्या वाहनाला आग लागली आणि चुकून जर ह्याच बोगद्यामध्ये जर वाहतूक कोंडी झाली तर मध्ये देखील जे ते म्हणजे ह्या बोगद्याच्या मध्ये एक फायर एक्झिट देखील देण्यात आलेली आहे. म्हणजे जर कधी कुठली अशी घटना घडली तर नागरिकांना त्या फायर एक्झिटने दुसऱ्या बोगद्यामध्ये जाण्यात येईल आणि तिकडनं ते सुखरूपपणे बाहेर पोचतील. सध्याही आपण ही संपूर्ण बोगद्याची दृश्य पाहत आहोत आणि ह्याच बोगद्यामुळे आपण जर पाहिलं तर कुठेतरी हा समृद्धी महामार्ग बनवण्यासाठी जो आहे तो उशीर झालेला पाहायला मिळाला.